आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य.
प्रभाग क्रमांक अकरामधील सातपूर महादेवनगर परिसरात मनसे शहर उपाध्यक्ष विजय आहिरे यांच्या आयोजनाखाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पार्श्वभूमीवर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. दरम्यान या बैठकीत मनसे महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी दुबार मतदान होणार नाही यावर मार्गदर्शन केले. यावेळी आयोजकांच्या वतीने मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच अधिक माहिती मनसे शहर उपाध्यक्ष विजय आहेर यांनी दिली.
स्थानिक स्वराज्य निवडणूक दोन हजार पंचवीस याची पूर्वतयारी म्हणून अ, सातपूर विभागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पदाधिकारी प्रत्येक प्रभाग प्रभागात जाऊन सन्माननीय दिनकर अण्णा पाटील, सलीम मामा शेख, उत्तम भाऊ अंकुश भाऊ पवार, रतनकुमार इसम साहेब, नामदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रभागनिहाय बैठकाचे आयोजन केलेलं आहे. या बैठकीचे मेन उद्देश हेच आहे की जे डुप्लिकेट जे नावं किंवा दुबार मतदान जे नोंदवलेलं आहे त्याच्यावर अ, शासनाने एक अ, प- प्रत्येक मतदार यादीवर एक बी एल ओ दिलेला आहे. बी एल एच्या सोबत आमच्या ना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक एक राजदूत देण्यात येईल प्रत्येक यादीवर आणि ते बी एल ए आणि राजदूत हे दोघं मिळून जे कोणते हे दुबार मतदान असतील किंवा ज्या पत्त्यावर ते माणसं राहत नसतील किंवा शिफ्टिंग झालेले असतील असे मतदान शोधून काढायचे व जे मतचोरी आहे ती थांबवाय थांबवायची आहे. जे राजसाहेबांचं जे स्वप्न आहे की म जगाला हेवा वाटेल असा आपल्याला महाराष्ट्र घ- घडवायचा आहे, त्याची एक अ, नांदी म्हणून, एक तयारी म्हणून आम्ही इथं ही बैठक आयोजन केलं होतं. धन्यवाद.
ओके. हा. आज प्रभाग क्रमांक अकरा याची सातपूर महादेवनगर येथे अ, बैठक पार पडली. ही बैठक संपूर्ण प पदाधिकाऱ्यांची होती. सर्व पदाधिकारी अ, यांचं चांगले चांगलं मार्गदर्शन लाभलं आणि त्या सं आणि त्यानंतर आमचे सलीम मामा शेख त्यांनी देखील सांगितलं की दुबार मतदानाची आम्हाला पदाधिकाऱ्यांना तयारी करायची आहे. लोकांच्या घरोघरी जाऊन सर्व अ, तपास करायचा आहे आणि तशा आणि दुबार मतदान होऊ नये यासाठी प्रयत्न करायचे. आणि दुसरंच आम्हाला इच्छुक देखील विचारले का मतदानासाठी कोण कोण इच्छुक आहे, तर अ, माझं तर मी सांगितलं त्यांना की मी अ, अ, प्रभाग क्रमांक अकरा अ मधून एस सीमधून जेंट्समधून निवडणूक अ, लढवत आहे. बाकी गीताताईंनी देखील सांगितलं महिला ड मधनं आणि सलीम मामा देखील ओपनमधनं लढणार आहेत आणि आपल्या मंजूताई अ, सिन्हा या देखील ओपनमधनं लढणार आहेत. अशी आमच्या अ, सामूहिक अशी पक्षांतर्गत चर्चा झाली. त्या संदर्भात आता त्या पुढच्या वेळेस ते ठरवतील काय कोणाला मतदान द्या, कोणाला तिकीट द्यायचं किंवा न्या- पुढची तयारी करायची ते पुढे समजेल. लेकिन अ, परंतु आम्ही संपूर्ण सोबत राहून पॉम्पलेट वगैरे करून संपूर्ण प्रभागाची सोबत अ, अ, धावपळ करून आणि पुढच्या तयारीला आम्ही लागू.
मीटिंगसाठी उपस्थित प्रभाग क्रमांक अकरा आदरणीय दिनकर अण्णा पाटील, नामदेवरावजी पाटील, गीता जाधव, विभागाचे विभागाध्यक्ष सचिन सिन्हा, विजय आहिरे, सागर नागरे, वैभव मैरे, भारत गाबणे आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही जी मीटिंग आहे ही काही प्रचाराची मीटिंग नाही आहे. आम्ही नाशिक महानगरपालिका हद्दीमध्ये जे एक एकतीस प्रभाग येतात त्या एकतीस प्रभागांमध्ये ही मीटिंग चालू आहे आणि प्रत्येक मतदारसंघ, प्रत्येक प्रभाग आम्ही या ठिकाणी फिरतोय. आणि आज प्रभाग क्रमांक अकरा या ठिकाणी आज ही प्रभाग क्रमांक अकराची मीटिंग आहे. यासाठी प्रभाग क्रमांक अकराची मीटिंग आहे का प्रभाग क्रमांक जो प पश्चिम लोक विधानसभेचा मतदारसंघ होता त्या मतदारसंघामध्ये जवळजवळ एक लाख मतदार यांची नावच नाहीये, त्यांचा समोर ॲड्रेसच नाहीये आणि बारा हजार मतं ही दुबार नाव आहे. जवळजवळ एक लाख बारा हजार मत मतदारांचा ठाव ठिकाणा नाहीये. आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलं आणि आम्ही त्यांना पेनड्राईव्ह दिला आणि त्या पेनड्राईव्हमध्ये आम्ही सर्व नाशिक नाशिक शहराच्या वतीनं जवळजवळ तीन तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतं ही दुबार मतं आहेत या ठिकाणी आणि दुबार मताच्या जोरावरती हे लोक निवडून येतात. म्हणून लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. आपल्याला घटनेनं तो कुठल्याही जाती धर्माचा असो, मग तो देशाचा राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, यांना एकच मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. जर आपण बघितलं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदाराचं दोन दोन चार चार पाच पाच ठिकाणी नावं आहेत. जर एक मतदानाचा अधिकार दिला आहे, मला वाटतं कुठेतरी लोकशाहीचा खून होतोय. म्हणून आम्ही या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना सतर्क करण्यासाठी यादीवर काम करण्यासाठी ज्या ज्या याद्या आहेत त्या सर्व यादींवर काम करण्यासाठी या ठिकाणी जे आता स- आम्हाला निवडणूक आयुक्तानं, कलेक्टर साहेबानं आमच्या अर्जाची दखल घेऊन संपूर्ण नाशिक महानगरपालिका प्रभागामध्ये आम्हाला बी एल ओ देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि त्या बी एल ओ बी एल ओ सोबत आम्ही एक नवीन या ठिकाणी एक पद निर्माण केलेलं आहे, पक्षाचा राजदूत म्हणून. त्या बी एल ओ सोबत पक्षाचा राजदूत सुद्धा त्या बी एल ओ सोबत जाणार आहे आणि त्या ठिकाणी ज्या पत्त्यावरती त्या ठिकाणी मतदार नसणार आहे तर बी एल ओला ते नाव जे आम्ही ते मतदार यादी जे नाव आहे, डुप्लिकेट नाव आहे, ते आम्ही मतदार यादीतून त्यांना काढण्यासाठी सांगणार आहे. म्हणून मी सर्व पदाधिकाऱ्यांना आणि नागरिकांना सुद्धा विनंती करणार आहे, जर आपल्या पवित्र मताची, आपल्या मतदानाची जर चोरी होत असेल, ही चोरी थांबवण्यासाठी आपण सर्वांनी जागरूक असलं पाहिजे. आम्ही सर्व भागामध्ये फिरतोय. या ठिकाणी आम्ही जर मोठी जर प्रभागाच्या वतीने जर मिटिंग घ्यायचं ठरलं ठरवलं असतं तर मला वाटतं या ठिकाणी जागा सुद्धा बसायला अपुरी पडली असती. फक्त ही पदाधिकारी पदाधिकाऱ्यांची मिटिंग आहे आणि पदाधिकाऱ्यांना कळकळीची विनंती करतोय का आपण सर्व यादीवरती काम करा, बी एल ओ सोबत घराघरामध्ये फिरा. आणि मला वाटतं स- सातपूर भागामध्ये इतक्या चांगल्या प्रकारचं काम, मला वाटतं अन्य भागामध्ये काम सुरू आहे, पण सातपूर भागामध्ये एक चांगल्या प्रकारचं उत्तम काम या सातपूर भागामध्ये विभागीय अध्यक्ष विभागीय अध्यक्ष असतील, शहराचे उपाध्यक्ष असतील, महिला आघाडी असेल, यांनी या ठिकाणी चांगलं काम उभं केलेलं आहे. आपल्या परत आपल्याला मी कळकळीची विनंती करतोय, जो आपल्याला घटनेनं दिला अधिकार आहे, संविधानानं दिलेला अधिकार आहे, आपली लोकशाही टिकून राहण्यासाठी आपण सर्वांनी जागरूक असलं पाहिजे, अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. माझे दोन शब्द संप.
पालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून नाशिक महापालिकेत एकतीस प्रभाग आहे आणि आम्ही परवापासून परवा बारा प्रभाग झाले, आज आठ प्रभाग, सातपूरमध्ये पाच प्रभाग आहे, सिडकोत सहा प्रभाग आहे. एकतीस प्रभागामध्ये मामाने सांगितल्याप्रमाणे या संपूर्ण नाशिक शहरात तिन्ही मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने नाशिक पश्चिममध्ये एक लाख बारा हजार मतं, एक लाख मतं असे नोंदवले गेले की त्यांचे पत्तेच नाही आहे आणि बारा हजार मतं दुबार आहे. दुबार म्हणजे दोन मतं, एक माणूस इथे मतदान करतो आणि त्याच्या गावाला जाऊन मतदान करतो. अशा या मतचोरीतून इथल्या आमदार निवडून आलेल्या चोरीच्या मतावर, आणि ती मतचोरी थांबवण्यासाठी आपण बघितलं विधानसभेत सुद्धा महायुतीचं सरकार मतचोरीवर निवडून आलं. आता बिहारमध्ये सुद्धा त्यांनी महाराष्ट्रात फंडा वापरला.
आणि तिथं सुद्धा महिलांना दहा हजार रुपयांनी पैसे दिले. पासष्ट लाख मतं जे मतं काँग्रेसला, जेडीयूला म्हणजे तेजस यादवला मिळणार होते सुद्धा त्याच्यातून कट करून टाकले एस आर आयच्या नावाखाली. असं मतं चोरी करून हे लोक निवडून येत आहेत. अजून दुसरं आपण बघितलं असेल की या नाशिक शहरामध्ये आम्हाला ज्या निवडणुका लढवायच्या ती गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त नाशिक करायचे आम्हाला. आपण बघितलं की किती गुन्हेगारांना आम्ही मोर्चा काढला बारा ऑक्टोबरला मनसेनी आणि शिवसेनेनी. तो मोर्चा काढल्यावर भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेचे लोक जागे झाले आणि मग त्यांनी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला सुरू केला. तुम्ही बघितलं किती गुंड लोक, मोठमोठे गुंड अशा हाताला द्वारखंड बांधून नाशिक जिल्हा आणि बालेचा बा कायद्याचा बालेकिल्ला म्हणायला लावलं. आणि आज ह्या नाशिकमध्ये शांतता केवळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे आणि शिवसेनेमुळे आज तुम्हाला शांतता नाही तर तो इकडं मिटिंग घेणं मुश्किल होतं. फार बरोबर आहे का? असं रस्त्याने चालणं मुश्किल झालं होतं. बारीक बारीक पोरं कोयते, चाकू, बंदुका काय काय घेऊन यायचं आणि मारायचे लोकांना. आज ते केवळ आमच्या पक्षामुळं ते बंद झालेले ना. आम्हाला यापुढे निवडणूक त्याच्यासाठीच लढवायची आहे का या नाशिकमध्ये गुन्हेगारी नको आहे, भयमुक्त नाशिक झालं पाहिजे. त्यासाठी आमच्या निवडणुका लढवायची आणि ती निवडणूक लढवण्यासाठी खोटं मतदान नको आहे. तुम्ही सीमाताई माझ्या पुढं कधीच निवडून नसती आली. एक लाख मतं चोरीचे होते, एक लाख बारा हजार ते मामानी सांगितलं म्हणून कलेक्टर साहेबांना दिले आणि कलेक्टर साहेबांनी ते मतं खरोखर चोरीचे म्हणून कमी करण्यासाठी आदेश दिलेले. मग आता जे इकडे कार्यकर्ते इच्छुक उमेदवार आहे यांनी प्रत्येक घरात जायचंय, आपले राजदूत नेमायचे. बूथ किती आहे इथं?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस राजदूत नेमायचे. ते बी एल ओ येतील सरकारचे, त्याच्याबरोबर घराघरात जाऊन खरंच बाबा तिला राहतो का त्याच घरात ते तपासायचे आपल्याला. आणि आपले पत्रकं जाऊ द्या, त्याच्यावर लिहा आम्हाला निवडणूक का लढवायची आहे. मंगळवारपर्यंत तुमच्या चौघांचंही पत्रक गेलं पाहिजे, सुरू झालं पाहिजे. एकाच पत्रकामध्ये चौघांचे फोटो आणि घराघरात तुम्हाला चौघांना फिरायचंय, हे लक्षात घ्या. आणि हे काम आपल्याला करायचंय, जनतेला आपल्याला न्याय द्यायचा आहे. बघा ना तुम्ही दत्तक नाशिक घेतलं होतं मुख्यमंत्र्यांनी, आणि आहे का प्यायला पाणी अख्ख्या शहरा नाशिक शहरामध्ये? हा, रस्ते नाही, कायदा सुव्यवस्था नाही. आता इकडं मागे एक घटना घडली, पाच सहा लोक जळाले. तुम्ही बघितलं का? मी पे ताबडतोब पत्र दिलं त्यांना, मुंबईला न्यायला लावलं मामाने, आम्ही विजू तू पण आहे त्याच्यात. आणि मग त्यांना सगळा खर्च करायला लावला. मला वाटतं पाच पाच लाख रुपये सुद्धा देणार ते सगळे मी प-, पत्र आपण दिल्यावर आपण ती सुद्धा मदत केली. सरकारने केली का? सीमाता आली का? काही दिलं का खिशातून एक हजार रुपया काढून? ते सुद्धा आपण काम केलं. असं आपण तळागाळातलं जनतेचं काम करतोय. मागं मी सभापती होतो, इकडं पूर आला होता तेव्हा मी, मी स्वतः सगळी मदत केली. विजू तुम्ही सगळे साक्ष आहे. मामा इकडं नेहमी सतर्क राहतात, काम करतात. विजू तुम्ही, स-, गीताताई, हे सगळे कार्यकर्ते आपण जनतेच्या सुख दुःखामध्ये नेहमी राहतो. आपल्याला शांतता हवी आहे, आपल्याला गुंडागर्दी नको. गुंडांना मतदान करायचं नाही, गुंडांबरोबर जाऊ नका. गुंडागर्दी केली, गुंडांबरोबर राहिलं का जेलला जावं लागतं. तुम्ही डोळ्यासमक्ष बघितलंय, म्हणून कोणाला आता घाबरायचं नाही. बिनधास्तपणे काही असलं तर एकशे बारा फोन करायचा लगेच. अ, मा आपले पोलीस कमिशनर संदीप कर्णिक साहेब लगेच पोलिसांना पाठवतात, कारवाई करतात. मोठमोठे लोक बघा घरीच नाही आता काही लोक, त्या पंचवटी तसंच झालंय. आता तो जगदीश पाटील आणि उद्धव निमशे तेव्हा नातेवाईक होते, तेही जेलला गेले. वाईट काम केलं का तुम्हाला, अ, सरकार सोडणार नाही. कायद्यापेक्षा कोणीच मोठा नसतो. म्हणून आपल्याला निवडणुकी लढवायची गोरगरिबांसाठी, लोकांना हक्क देण्यासाठी, त्यांना सगळ्या सुविधा देण्यासाठी निवडणूक आहे. म्हणून आम्ही सगळ्या प्रभागांमध्ये फिरतोय बंटी साहेब. आता आमचा हा चोवीसवा प्रभाग आहे. आता आमचे फक्त सात प्रभाग राहिले. आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन, हे फक्त प-, पदाधिकाऱ्यांची मिटिंग आहे, ही काही जनतेची मिटिंग नाही. पण पदाधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे तर तुम्हाला हे काम करायचं, आता तुम्ही हे काम सुरू करा. खूप चांगली मिटिंग झाली, सगळ्यांना धन्यवाद. आता आम्हाला जाण्यासाठी तुम्ही मुभा द्या.
या प्रसंगी मनसेचे दिनकर पाटील, सलीम मामा शेख, नामदेव पाटील, सुदाम कोंबडे, गीताताई जाधव, वृषालीताई आहिरे, सचिन सिन्हा, विजय आहिरे, तुकाराम घुले, अतुल पाटील आदी पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. नाशिक तकसाठी रमेश खरात.